तिकडे solapur loksabha मतदारसंघात भाजप आणि काँग्रेसमध्ये चांगलीच चुंदोपसुंदी आहे. कारण राजकीय रणांगणातच नव्हे तर सोशल मीडियातून सुद्धा एकमेकांवर प्रचंड राजकीय हल्ले चढवले जात आहेत. भाजपचे उमेदवार ram satpute यांच्या घराच्या मुद्द्यावरून थेट सुशीलकुमार शिंदेंना हिशोब मांडण्याचं आव्हान देण्यात आलंय.
भाजपचे उमेदवार ram satpute यांच्या जुन्या आणि नव्या घराचे फोटो सोशल मीडियात चांगलेच व्हायरल झाले. काँग्रेस कार्यकर्त्यांनी राम सातपुतेंच्या नव्या आणि जुन्या घराचे फोटो व्हायरल करून रोखठोक सवाल उपस्थित केलाय. ram satpute यांचा अशा प्रकारे विकास झालाय का, असा प्रश्न सोशल मीडियातून उपस्थित करण्यात आला. ram satpute यांच्या विरोधात काँग्रेसनं माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या praniti shinde यांना उमेदवारी दिली आहे. praniti shinde या मागील तीन टर्मपासून आमदार आहेत. तर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी सोशल मीडियावरती उपस्थित केलेल्या या प्रश्नाचं ram satpute यांनी थेट उत्तर दिलं. कामगाराच्या मुलानं कायम झोपडीतच राहायचं का, असा प्रश्न ram satpute यांनी विचारला.
मी माझ्या घराच्या प्रत्येक विटेचा हिशोब देतो. त्या ठिकाणी सुशीलकुमार शिंदे साहेबांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये भ्रष्टाचाराने जे काही लुटले लोकांना त्याचा हिशोब द्यावा. माझं खुलं चॅलेंज आहे. मी आव्हान देतो सुशीलकुमार शिंदे साहेबांना, छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये त्यांनी त्यांच्या प्रॉपर्टीचा हिशोब द्यावा. मी माझ्या पैन पैचा हिशोब द्यायला तयार आहे.
माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे त्यांच्या प्रॉपर्टीचा हिशोब देतील का, असा प्रश्न विचारून भाजपचे उमेदवार ram satpute यांनी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची चांगलीच गोची करून टाकली आहे.
जेवढं तुमचं वय आहे तेवढं शिंदेसाहेबाचं राजकारण आहे. आपण शिंदेसाहेबाला टीका करत असताना तुमच्या नेत्यामध्ये टॉप टू बॉटम सगळे किती रिस्पेक्ट देतात ते बघा. तुमचे इथले आमदार सुभाषबापू देशमुख हे म्हणतात की शिंदेसाहेब हे राजकारणात बाप माणूस आहेत. विजयकुमार देशमुख साहेबांनी आजपर्यंत ते त्यांच्यावर टीका केली नाही. राज्यातल्या अनेक लोकांनी महत्त्वाच्या पदावर असताना कधी टीका केली नाही. तुम्ही दोनच दिवस आला आणि बॅलन्स सोडता, शिंदेसाहेबाचा हिशोब काढता, भर शिवाजी चौकात या हिशोब द्या, हे तुम्हाला न शोभणारी गोष्ट आहे.
ram satpute हे भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष आणि माळशिरसचे विद्यमान आमदार आहेत. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या सामान्य घरातील ram satpute यांना भाजपनं विधानसभा निवडणुकीत उमेदवारी दिली होती. माळशिरस मतदारसंघातून ram satpute विधानसभेत पोहोचले होते. त्यावेळचं त्यांचं घर आणि आताचं घर यावरून काँग्रेस कार्यकर्त्यांनी प्रश्न विचारलाय. एकंदरीतच दोन विद्यमान आमदारांमधील solapur loksabha मतदारसंघातली ही लढत चांगलीच रंगतदार होणार असल्याचं स्पष्ट झालंय. Bureau report, news eighteen Lokmat.